नमस्कार मित्रांनो, आज एक आपण वेगळ्या विषयावरती बोलणार आहे, ते म्हणजे कांदा. बऱ्याच वेळेला होतं का, कसं होतं की कांदा म्हटलं की डोळ्यातून पाणी यायला सुरुवातच होते. म्हणजे महागला तर गृहिणी गृहिणींच्या घरात डोळ्यातून पाणी येतं आणि त्याची किंमत कमी झाली तर शेतकऱ्याच्या डोळ्यातून पाणी येतं. पण ह्याच्या दोन दोघांच्या मधला जो एक पार्ट आहे तो म्हणजे आपली जनावरं, ही आपण लक्षात घेतली पाहिजे. ज्यावेळेस कांद्याची किंमत कमी होते किंवा जी वरची पात आहे ती लोक फेकून देण्यापेक्षा काय करतात की शेळ्या मेंढ्यांना खाऊ घालतात. मग एकदा ही कांद पात जी असते अगदी कमी पैशामध्ये मिळते किंवा फुकट पण मिळते. मग काय होतं की शेळ्या मेंढ्या दिवसभर ती कांद्याची पात खातात आणि मग हळूहळू त्या शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही किंवा मेंढपाळाच्या लक्षात येत नाही की हे असं का होतं. मग ही बऱ्याच वर्षाचा अनुभवानुसार मी तुम्हाला सांगतो की कांद्याची पात अतिप्रमाणात खाल्ल्यानंतर कांद्याची विषबाधा होत असते. आपण हेच आज बघणार आहोत की कांद्याची विषबाधा होते तर काय होतं आणि कसं होतं. तर प्र-, प्रामुख्याने दोन प्रकारची कांद्याची विषबाधा असते. एक म्हणजे ॲक्यूट, म्हणजे प्र-, एकाच दिवशी खूप सारा कांदा खाल्ला तर त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत जनावरं मरू शकतात. आणि दुसरं म्हणजे खूप दिवस कांदा खात राहिलं, थोडा थोड्या प्रमाणात बरेच दिवस कांदा खात राहिलं तर तरी पण विषबाधा होते. या पहिल्या गोष्टीला म्हणतो की ॲक्यूट ऑनियन पॉयझनिंग आणि दुसऱ्याला आपण म्हणतो की क्रोनिक ऑनियन पॉयझनिंग. तर ह्याच्यामधला जो महत्वाचा घटक जो आहे तो एन प्रोपाईल सल्फॉक्साईड, हे महत्वाचं विषारी घटक आहे की ते काय करतं की जनावरांच्या एकदा का पोटामध्ये गेलं की ते रक्तामध्ये मिसळतं आणि रक्तामध्ये मिसळल्यानंतर या सल्फॉक्साईडमुळे काय होतं की रक्ताच्या लाल पेशी ज्या त्या फुटतात. लाल पेशी फुटल्यामुळे त्या जनावरांना ॲनिमिया होतो किंवा त्याचं रक्ताचं प्रमाण कमी होतं. आणि जर खूप जास्त प्रमाणात कांदा खाल्ला असेल, म्हणजेच ॲक्यूट कंडिशन्समध्ये किंवा जास्त प्रमाणात कांदा खाल्ला असेल तर त्या जनावरांचं फुफ्फुस इमिजिएटली निकामी होतं. एकदा का फुफ्फुस इमिजिएटली निकामी झालं की जनावरांच्या तोंडातून फेस येतो, धापा मारायला लागतं आणि इमिजिएटली जनावर मरून जातं. ही झालं ॲक्यूट कंडिशन्स मधलं. आणि क्रोनिक कंडिशन्स मध्ये काय आहे की कांद्याची पात साधारणतः पंधरा दिवस, एक महिना, दोन महिने असे कांद्याची पात खाऊ घालतात आणि मग शेतकऱ्याची कंप्लेंट येते की बाबा आमची जनावरं खराब दिसायला लागलेत, त्यांना थोडीशी लाल लघवी पण यायला लागले आणि थोडंसं पिवळा पण दिसतो, म्हणजे काय की जॉन्डिस तयार त्याचा झालेला असतो. मग ह्याला आपण म्हणतो की क्रोनिक ओनियन पॉइझनिंग म्हणतो. मग ह्याच्यामध्ये पण काय होतं की लाल पेशी ज्या आहेत त्या हळूहळू फुटायला सुरुवात होते, लिव्हरवरती अतिशय जास्त प्रमाणात लोड येतो आणि पोटामध्ये, छातीमध्ये पिवळ्या रंगाचं पाणी साठतं, त्याचबरोबर फुफ्फुसं निकामी होतात आणि जनावरही हळूहळू मरायला सुरुवात होते, खंगायला सुरुवात होते आणि जनावरांचं अल्टिमेटली किंवा शेतकऱ्याचं हे जे आहे ते नुकसान होत असतं. मग त्यासाठी काय करायचं तर कांद्याची पात जी आहे ती आपल्याला अगदी कमी प्रमाणात घातली पाहिजे. त्याचबरोबर बाकीचे जे घटक आहेत ते पण आपण त्यांना व्यवस्थितपणे खाल-, खायला घातले पाहिजे. फक्त कांद्याच्या पातीवरती जनावर जर ठेवत असाल तुम्ही तर निश्चितच त्याची विषबाधा होऊ शकते. तर तरी मित्रांनो लक्षात ठेवा, तर कांद्याची पात एकदम जास्त प्रमाणात घालू नका. घालायची झाली तर, अ, खडखडीत वाळवून थोड्या प्रमाणात घाला, पण जास्त प्रमाणात घालू नका. त्याच्यामुळे कांद्या, अ, त्या, त्याच्या, त्याच्यामुळे जनावरांना विषबाधा होण्याची शक्यता असते.